विधान परिषदेच्या उपसभापती निलम गोऱ्हे यांनी आज त्यांच्या धाराशिव दौऱ्यादरम्यान तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन अभिषेक पूजा केली. यावेळी त्यांनी परिसरात चालू असलेल्या कामांची पाहणी करून प्रशासकीय इमारतीमध्ये बैठक घेतली. मंदिर संस्थान येथे झालेल्या बैठकीत उपसभापती महोदयांनी प्रस्तावित विकास आराखड्याबाबत सादरीकरण पाहून इत्यंभूत माहिती घेऊन प्रशासनास सूचना दिल्या. कामे करताना येणाऱ्या अडचणींबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. विकास आराखड्याची सद्यस्थिती व उच्चाधिकार समितीच्या सूचनांबाबत माहिती घेताना आराखड्याबाबत स्थानिक नागरिकांच्या मतांविषयी जाणून घेतलं. आपत्ती व्यवस्थापनाबाबत नियोजन करताना न्यायमूर्ती राजन कोचर समितीचा अहवाल विचारात घ्यावा. दिव्यांग व वृद्धांसाठी विशेष सुविधा तयार करण्याबाबत सूचना दिल्या. सोलर प्लांट उभारताना तेथे वनीकरण व उद्यान तयार करण्याबाबत अर्बन फॉरेस्टचे उदाहरण देऊन सूचना दिल्या. पुणे विद्यापीठामध्ये चालू असलेल्या मंदिर व्यवस्थापन अभ्यासक्रमाबाबत माहिती देऊन मंदिर कर्मचाऱ्यांना त्याचे प्रशिक्षण देण्याबाबत सुचवले. मंदिर व्यवस्थापनाने प्रसाद व्यवस्था, भक्तिनिवास, भाविक सुविधा केंद्र, आरोग्य व्यवस्था, पायी चालत येणाऱ्या भाविकांची व्यवस्था, भाविकांसाठी कुळाचारासाठी सुविधा इत्यादींबाबत मंदिर व्यवस्थापनाकडून करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबाबत माहिती घेतली. यावेळी उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड यांनी उपसभापती यांचा महावस्त्रे व देवीजींची मूर्ती देऊन सत्कार केला. बैठकीस धाराशिवचे अप्पर जिल्हाधिकारी शिरीष यादव, उपजिल्हाधिकारी उदयसिंह भोसले, उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड, तुळजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख, तुळजापूरचे तहसीलदार तथा मंदिर संस्थानचे व्यवस्थापक अरविंद बोळंगे उपस्थित होते. वास्तुविशारद हेमंत पाटील आणि तेजस्विनी आफळे यांनी बैठकीस ऑनलाईन माध्यमांद्वारे उपस्थित राहून माहिती दिली.
याच्यामध्ये जे आनंदाचे क्षण आहेत त्याच्याबद्दल जसे आभार मानले, तसं लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, त्यानंतरही मी येऊन गेले होते. आणि आता महाराष्ट्रामध्ये दोनशे पस्तीस आमदार महायुतीला मिळाले आणि त्यापैकी साठ आमदार हे शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. एका अर्थाने जनतेने या सगळ्या निवडणूक जी आहे ही घटनेनुसार निवडणूक जी झाली त्यामध्ये हे घटनायुक्तच सरकार आहे असा देखील जनादेश दिलेला आहे.
त्याचबरोबर काल एक ऐतिहासिक विधेयक मंजूर झालेलं आहे. या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींची सन्मान कार्यक्रम यासाठी मी धाराशिवमध्ये आलेली आहे. आणि सगळ्यात लाडकी आमची माता, सगळ्यात लाडकं दैवत म्हणजे तुळजाभवानी. त्यामुळे इथे दर्शनासाठी येऊन मी विधिवत पूजा केलेली आहे. तुळजापूरमधले दोन मोठे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एक आराखडा विकासासाठी केलेला आहे, त्याच्यात जनतेला सहभागी करून घेऊन तो कसा करावा याच्याबद्दल राणा डेप्युटी सी एम आणि जिल्हाधिकारी यांच्याबरोबर माझी बैठक झालेली आहे विधानभवनामध्ये. त्याचबरोबर इथले जे उपास आहेत गुरुजी किंवा गुरव पंडित त्यांचा मावेजा मिळण्याच्या संदर्भात तो बरेच दिवस प्रलंबित आहे राज्य सरकारकडे, तो देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नुकतेच इथे येऊन गेलेले आहेत. तर त्या प्रलंबित प्रश्नही लवकर सुटावा यासाठी माझे प्रयत्न चाललेले आहेत.
नाही, एकीकडे जनतेनं भरभरून जे यश आहे ते महायुतीला दिलेलं आहे, मात्र शेतकरी आजही कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असताना पाहायला मिळतोय. एकीकडे लाईट बिल देखील पाठीमागे घोषणा केली कृषी पंपाचे लाईट बिल, मात्र आता शेतकऱ्यांना बिल मोठ्या प्रमाणात येत आहेत. कुठेतरी शेतकऱ्याकडे दुर्लक्ष सरकार करतंय.
प्रश्न तो वास्तव मला वाटत नाही, सरकारचा हेतू चांगलाच आहे. वीज बिल माफीच्या बद्दल सरकारने पावलं उचललेली आहेत, सौर योजनांना गती दिलेली आहे, शून्य बिल यावं या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न चाललेले आहेत. पण दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तसंच नुकतीच तुळजापुरामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये एका मातेने आणि मुलीने मुलीला शिक्षण घेता येत नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबवून लोकांचं मानसिक धैर्य वाढावं आणि त्यांना ज्या काही अडचणी येतात त्याच्यात मदत करण्याचं काम समाज आणि शासनाने करावं, यासाठी शिवसैनिक यांनी दूत म्हणून काम करावं असा आमचा प्रयत्न असतो.
काही काल जर पाहिलं तर लोकसभेत वक्फ संदर्भातील बिल जे आहे ते मांडण्यात आलं होतं. उद्धव ठाकरे पक्षाच्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित पाहायला मिळतं. कसं पाहता या बाळासाहेबांच्या विचारांना जे काही शिवसेना संदर्भात चाललं असं
बाळासाहेब ठाकरे सांगायचे की मंदिरात जाताना राजकारणाचे घोडे बाजूला ठेवावे, त्यामुळे मी याच्यावर कुठलंच भाष्य करत नाही.
लाडक्या बहिणी आजही तीनशे रुपयाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. सरकारने घोषणा केली होती की आम्ही सरकार आल्यानंतर कृषी रुपये देऊ, मात्र अद्याप देखील त्याबाबतीत कुठला निर्णय नाही.
सरकार याबद्दल सकारात्मक आहे. लवकरात लवकर जेव्हा शक्य होईल त्यावेळेला सरकार ते देईल पैसे. आता त्यांचे स्वतःचे बचत गट किंवा क्रेडिट सोसायट्या तयार करून त्याचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
काही मंदिराचा विकास आराखड्या संदर्भात आपण आता संसद बैठक घेतलेली आहे. काय सध्या स्टेटस आहे त्याचा, किती दिवसात आपल्याला आराखडा मिळेल? आपण सातत्यानं ते व्यवहार देत असणारे आपण खूप मोठ्या गोष्टी दिल्या, काय बदल केले पाहिजे संसद संदर्भात, काय आपण स्टेटस काय आहे?
याच्यात स्थानिक लोकांचं मत लक्षात घेऊन सगळे ते बदल केले जावे, पण भाविकांना जे बाहेरून येतात त्यांच्याबरोबर इथले जे स्थानिक भाविक आहेत.
तर पंढरपूर विकास आराखडा जसा लोकांना विश्वासात घेऊन केला तसा तो व्हावा. त्याचबरोबर नशामुक्त ड्रग्ज वगैरे जे इथे सापडत आहेत ते सुद्धा थांबवले गेले पाहिजेत.
आलो खाली आलो, मला वाटलं खाली आलो पाहिजे.
पोलिसांची अजून जी सगळ्या मोहीम आहे त्या चालल्या पाहिजेत. आणि जसं गाणगापुरीला.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.